हे अशी लेकरं पाहिले ते म्हणा. हा, नगरपालिकेवाले का काय म्हणत नाही.
राहुरी फॅक्टरीमधील प्रसादनगर भागात रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. अचानक घरात पाणी घुसल्याने नागरिकांना घरगुती साहित्य, अन्नधान्य आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू वाचवण्यासाठी धावाधाव करावी लागली. काही घरांमध्ये 2 ते 2.5 फुटांपर्यंत पाणी साचल्याने लहान मुले आणि वृद्ध यांची विशेषतः मोठी गैरसोय झाली. पावसाचे पाणी नाल्याऐवजी थेट घरात घुसल्याने नागरिक संतप्त झालेले असून देवळाली प्रवरा नगर परिषद प्रशासनाकडे तातडीने जलनिस्सारणाची सोय करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. वारंवार तक्रार करूनही नालेसफाई आणि पाणी निचरा याकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.